नमस्कार, मी हर्षदा वेदपाठक आणि तुमचं स्क्रीनग्राफिया मराठीमध्ये स्वागत आहे. आज माझ्याबरोबर अशी गुणी अभिनेत्री आहे. गुणी अभिनेत्री बोलताना माझी जीभ लडबडली, पण त्यांचा अभिनय इतका इतका सुरेल आहे. साखर मी म्हणते त्यांना, का माहिती आहे का? काही काहीही भूमिका द्या, ती तुमच्या हृदयाला भिडणार. रडायची असेल तर तुम्ही जाताना म्हणजे तुमचा साडीचा पदर ओला होईल आणि आता ते एक वेगळ्या भूमिकेत येत आहेत आणि ती पण तुम्हाला नक्की भिडणार अशीच भूमिका आहे. अलकाताई कुबल आठले आहेत आपल्याबरोबर. त्यांचं एक नवीन नाटक येत आहे वजनदार. अलकाताई, वजनदार या शब्दाचा अलका कुबल आठले याच्या जीवनामध्ये काय अर्थ आहे?
खूपच, कारण मी मध्ये माझ्या ॲक्सिडेंटनंतर वजनदारच झाले होते बरीच वर्ष. म्हणजे त्यावेळी तर माझं वजन एकशे दहापर्यंत गेलं होतं आणि आता आमचं नाटकातलं सुरुवातीचं अठ्ठ्याऐंशी नव्वद वगैरे वजन आहे सुरुवातीला, पण त्यामुळे मी ते अनुभवलं. आणि त्यावेळी मी लोकांचं काय व्हायचं, मी चालायला जरी गेले कुठे तरी लोक म्हणायचे, काय तुम्ही पडद्यावर कामं करता आणि तुम्हाला बारीक राहता येत नाही. त्यांना त्या आपल्या अडचणी माहिती नसतात. म्हणजे इथे माझ्या नाटकातही आमच्या ह्या हे हे संवाद आहेत, तर त्यामुळे मला ती व्यक्तिरेखा खूप जवळची वाटते. पण हे नाटक अजिबात गंभीर नाही आहे, एक तर हलकं फुलकं कॉमेडी आणि कौटुंबिक असं नाटक आहे. वेगवेगळा प्रवास आहे. दुसऱ्या अंकापर्यंत शेवटी पंधरा मिनिटात जो काही ट्विस्ट आहे तेव्हा थोडंसं आहे वेगळं, म्हणजे अलका कुबल छाप, पण तरी पूर्ण नाटक खूप वेगळं आहे. म्हणजे न निश्चितच आवडेल. आणि एवढी एनर्जी लावावी लागते कारण कॉमेडीचं टायमिंग, सेन्स सगळं. पण ह्याच्यात मला डिरेक्टर संतोष वेरुळकरची खूप मदत होते. आमचे बाकीचे को आर्टिस्ट पण खूप त्यांनी म्हणजे सगळ्यांमध्ये एक बॉन्डिंग असल्याशिवाय ना ते येत नाही. आणि आम्ही स्वतः एन्जॉय करतोय. मला असं वाटतं आपणच एन्जॉय नाही केलं तर समोरचा एन्जॉय नाही करत. तर आम्ही स्वतः एन्जॉय करतो तर वाटतंय हे प्रेक्षकांना निश्चितच आवडेल. आणि एखाद्या ठराविक प्रेक्षकांसाठी नाही आहे हर्षदाताई हे नाटक, म्हणजे प्रौढ लोकच येतील वगैरे, अगदी यूथ क्राऊडपासून सगळ्यांना हे नाटक आवडणार आहे.
वजनदार नाटक, वजनदार भूमिका मिळायला अलका कुबलांना सत्तावीस वर्ष का लागली?
सिनेमांमुळे आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे मी खरं म्हणेन, कारण सिनेमे तेवढीच बिझी होते बरेच वर्ष. हल्लीच्या हल्ली थोडे जरा वर्षातून पाच सहा सिनेमे करते, पण त्यावेळी वर्षाला बारा बारा पंधरा पंधरा सिनेमे सतत करायचे. म्हणजे कोल्हापूरहून अकरा अकरा महिने यायचे नाही, सातारा, पुणे सतत मी तिथेच असायचे. म्हणजे महाराष्ट्रात फक्त घरचं काही असलं की यायचं, मुलींचे पेरेंट्स डे म्हणा, परीक्षा म्हणा, तेवढंच येऊन सणवार तेवढंच जपायचे. पण आता इला आता म्हटलं पूर्ण मोकळी झाले, मुली मोठ्या झाल्या, मोठीचं लग्न झालं, दुसरी आता डॉक्टर आहे, त्यामुळे असं वाटलं की चला आता आपण वेळ देऊ शकतो, कारण नाटक घेतलं की तुम्हाला तारखा देणं फार गरजेचं असतं. म्हणजे घ्यायचं आणि आता माझं शूटिंग आहे, मी नाही प्रयोग करू शकत, हे तुम्ही चुकीचं करता. मग तुम्ही त्या प्रॉडक्शनवर अन्याय करता. मग नाटक करू नका मग नाहीतर, कारण नाटक प्रयोग लागले चाललं तरच तो प्रोड्युसर निर्माता कमवणार आहे, जगणार आहे. तर त्यामुळे ते भान ठेवून मी आता वाटलं की मी जस्टिफाय करेन. हे आताही मी सिनेमे तेवढेच करते, चार ते पाच करते आता, पण मी सगळ्यांना तेच सांगते की मी मला तुम्ही ह्या नाटकांच्या तारखांना सोडणार असाल तर मी सिनेमे करते, अदरवाईज नाही. पण सगळ्यांनी ॲडजस्ट केलं आहे. मला तुम्हाला मला घ्यायचंच असेल तर मी सोमवार ते गुरुवार शूटिंग करेन, तीन दिवस सोडायचं, परत येऊन मी शूट करेन, हे असं सांगितलं आणि त्या अटी मान्य झाल्यामुळे तेही काम करते.
जवळजवळ चाळीस वर्ष झाली तुमच्या कारकिर्दीला.
चाइल्ड आर्टिस्ट म्हटलं तर पन्नास वर्ष, आय वयाच्या आठव्या वर्षापासून. आता मी जास्तच म्हणेन, आता मी साठीची होणार आहे यावर्षी.
ओ ओके.
<laughs> येस.
बरं, पण पन्नास वर्षाची कारकीर्द आणि तरीही अजून दोन हजार पंचवीसमध्ये ओल्ड स्कूल थॉट, स्वार्थीपणा नाही का आला तुमच्यामध्ये, इगो नाही का आला?
नाही, कधीच नाही. पण मला असं वाटतं ना हर्षदाताई, तो नाही आहे म्हणून मी टिकले. मी खरं सांगते, हवा जायला वेळ लागत नाही डोक्यात, माझ्यामुळे चालतं म्हणायला वेळ जात नाही. पण हे कुठलंही स्वतःमुळे चालत नसतं. तुमचा कंटेंट असावा लागतो, तुमची टीमवर्क असावं लागतं, तरच ते प्रॉडक्शन चालतं. माझ्यामुळे चाललं म्हटलं तर माझे सव्वा तीनशेच सिनेमे चालायला पाहिजे होते. माझे सगळेच सिनेमे नाही चालले ना, त्यातले पंचवीसच सुपर डुपर हिट झाले, तीनशे फ्लॉप झाले. मग त्यात मीच मी माझ्या माझ्यावर नाही ना चालले, म्हणजे ती कलाकृती चांगली होती म्हणून ते चालले. तर हा ग्रह आधी काढून टाकावा, म्हणजे आपले पाय जमिनीवर राहतात असं मला वाटतं.
पण साडेतीनशे चित्रपटाची कारकीर्द आणि प्रत्येक चित्रपटामध्ये अलका कुबल यांचं नाव आणि त्यांची भूमिका प्रत्येकाच्या हृदयाच्या जवळ आहे. काय खासियत असावं असं तुम्हाला वाटतं?
माहीत नाही, कदाचित भले रडूबाईच्या भूमिका केल्या, पण मी ना ते कन्व्हिक्शनने मांडायचे. मला वाटायचं प्रोड्युसरने मला घेतलं आहे त्या ॲक्ट्रेस म्हणजे नायिका म्हणून, की माझ्या प्रेक्षकांना हिने रडवायचं आहे, डिरेक्टरने मला म्हणून घेतलं आहे, तर मला वाटायचं मी कन्व्हिक्शनने मग रडवायलाच पाहिजे. भले रडूबाईच्या भूमिका केल्या, पण माझ्या प्रेक्षक मग रडत गेला पाहिजे त्या महिला. आणि त्या भावना अशा, मला खोटा अभिनय वगैरे होतच नाही, माझ्या वागण्यातही नसतं. स्विच ऑन, मी जसं म्हटलं स्विच ऑन स्विच ऑफ, मला असं वाटतं ते तुम्ही ओझं घेऊन चालू नये, तिथे ठेवून यावं. आणि तो जेवढा कामात ईज आली तुमच्या, तेवढं ते तुम्हाला आवडतं समोरच्याला. मी खोटं नाटकी अभिनय केला, मी त्या कॅरेक्टरप्रमाणे माझे कॉस्च्युम म्हणा, मेकअप म्हणा, तोही नाही ठेवला, तर जसं मी समजा माझा छळ होतो आणि मी छान मेकअप थापून बसले, बटा काढून बसले, तर प्रेक्षकांना मी वाटणार नाही, रिलेट नाही होणार.
रिलेट नाही होणार.
जेव्हा मी तशाच पद्धतीने राहते तेव्हा वाटतं अरे किती हाल होते रे या पोरीचे, ते लगेच डोळ्याखाली काळं, केस विस्कटलेले, साड्या डल. म्हणजे हा विचार ॲक्टरनी पण करायला पाहिजे. नाही तर प्रत्येक फ्रेममध्ये मी चांगलीच दिसली पाहिजे, मी सुंदर दिसली पाहिजे. प्रेक्षक तुम्हाला पाच मिनिटात तुम्ही कशा बघताय दिसताय बघता, पण त्याच्यानंतर ते तुमच्या कामातच इन्व्हॉल्व होतात. तर तुमचं काम हे फार बोलून जातं असं वाटतं.
पण प्रत्येक चित्रपट तुमचे चालले नाही, हे तुमची मॉडेस्टी झाली, तुमचा विनम्रपणा झाला, पण मला आठवतंय की अलका कुबल ही चित्रपटात आहे म्हणून जाणारा एक प्रेक्षक वर्ग आहे, अजूनही आहे.
आत्ता माहीत नाही, पण तेव्हा तरी होता, म्हणजे होता. म्हणूनच प्र प्रोड्युसर थांबायचे, सहा सहा महिने आधी डेट्स घ्यायचे. आणि वर्षाला बारा पंधरा फिल्म्स करणं म्हणजे पण असं नाही आहे. पण केल्या सातत्याने. पंधरा वर्ष टॉपला होते, पंधरा वर्ष खूप झाली म्हणायची, आपल्याला बोनस दिला आणि आत्ताही तेवढंच काम करते, त्यामुळे आनंद होतो, म्हणजे खरंच सांगते. <chuckles>
पण तुमची इतकी सक्सेस राहिलात, कसं पाहता त्या का? मला वाटतं की तमाशा प्रधान चित्रपटानंतर जी एक सांसारिक चित्रपटाची लाट आली, ते अलका कुबल नाव घेतल्याशिवाय पूर्ण होणार नाही.
हो. त्यानंतरही ना कॉमेडी लाट आली, अशोक लक्षाची लाट होती, अशोक मामा आणि लक्षाची लाट होती. त्यानंतर मग माहेरची साडी आला आणि मग ती कौटुंबिक लाट आली. पण ते नेमकं यश होतं की मला असं वाटतं की ते माहेरची साडी हे यश विजय कोंडकेंचं आहे, पण पूर्ण म्हणजे मी त्याला माझंही माझ्या जागी दुसरी अभिनेत्री असती तरी तो सिनेमा तेवढाच चालला असता, मी खरंच सांगते अगदी. कारण सिनेमाचमध्ये दम होता एवढा. आणि नेमकं आम्ही योगायोगाने छान भट्टी जमली की विक्रम काका होते, आशालता होत्या, उषा नाडकर्णी माझी आऊ होती त्यात, मी होते, रमेश भाटकर होते, विजय चव्हाण, खूप जण होते, अजिंक्य, किशोरी. तर ही सगळी भट्टी जमली त्या त्या जागी छान छान कॅरेक्टर, म्हणून ते होऊन गेलं. तो योग असतो, ते कोणाचं एकाचं यश नसतं. जेव्हा सिनेमा पडतो ना तेव्हा लगेच आर्टिस्ट म्हणते हे डिरेक्टरने काहीतरीच केलं म्हणून चाललं नाही, पण तसं नसतं. आणि चाललो की अरे मी होते म्हणून चाललं, अजिबात नसतं. ते पूर्ण सगळ्या टीमचंच काम आहे. पडलं तरी तुम्ही त्याच्यात सहभागी असता, चाललं तरी त्यात सहभागी असता.
बरं, एखादी ॲक्टर यशस्वी झाली, एखादा ॲक्टर यशस्वी झाला की असं असतं त्यांच्या चाहत्यांचं की त्यांच्या फॅमिली मेंबरने पण तेवढंच यश, म्हणजे कपूर फॅमिली बघा की आणखीन खान फॅमिली बघा, पण तुमचं तसं कोणी का नाही, एक समीरजी सोडले तर?
हो. नाही, समीरजी आधीपासूनच भेटले मला तिथे इंडस्ट्रीतच. <chuckles> पण मुलींच्या बाबतीत म्हणून त्यांना खरंच आवड नव्हती. म्हणजे त्या शूटिंगला मी दोघींनाही वयाच्या तीन वर्षांपर्यंत मुलींना शूटिंगला न्यायचे, कारण लहान होत्या. मला एक आई म्हणून कधी वाटलं की सव्वा वर्षापर्यंत आई म्हणून मी फिडिंग करायला पाहिजे, म्हणून मी त्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होते ते करतानाही पण. आणि माझे निर्माते डिरेक्टरही तेवढंच मला सांभाळत होते की माझ्यासाठी थांबले सहा महिने, सगळे असं झालं. पण मुलींना कधीच आवड नव्हती, त्या तिथेही मातीत खेळत बसायच्या, कधी शूटिंग बघायला पण नाही बसायच्या. आणि धाकटीनी पायलट व्हायचं वयाच्या म दहाव्या बाराव्या वर्षापासून ठरवलं होतं. मला वाटलं हे लहान मुलं ठरवतात, पण तिने केलं ते. जसं दुसरीने डॉक्टर व्हायचं ठरवलं, ती आता एम डी ॲनेस्थेशिया करते आहे डी वाय पाटील नेरूळला. तर असं मुलींनी त्यांचं ते ठरवलं, आम्ही फक्त सपोर्ट केला. पण मला आनंद आहे, त्या त्यांच्या करिअरमध्ये खूप सुखात आहेत. हे मोठी मुलगी म्हणजे आता इंडिगोमध्ये आहे, जावई पण इंडिगोमध्ये आहे, आणि धाकटी आता तिथे शिकते, तिचं पो पोस्ट ग्रॅज्युएशन चालू आहे.
समीरजी बरोबर कधी कॅमेराच्या मागे उभं राहावं किंवा काही लिखाण करावं असं कधी वाटत नाही?
नाही, मला लिखाणामध्ये, डिरेक्शनमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. भले सगळं समजतं टेक्निकली, पण मला प्रॉडक्शन करण्यात पहिल्यापासून इंटरेस्ट होता. म्हणून मी पाच सिनेमे प्रोड्यूस केले, दोन सिरियल केल्या. आता बघू कधी पुढे. आता सध्या खूप बिझी आहे की प्रॉडक्शनचा विचार नाही आहे सध्या. आणि आता असं वाटतं की सिनेमा करणं सोपं नाही आहे आणि एकट्याची ताकद नाही, त्याला कॉर्पोरेट हेच लागतं. कारण एवढी बजेट आणि एवढी बजेट म्हणजे मी समजा केलं तरी ते चालेल याची गॅरंटी नाही आता. म्हणजे असं वाटतं की कशाला ती रिस्क घ्या म्हणून. तर काहीतरी असेल, चॅनलचे सिनेमे वगैरे आत्ता मला विचारलं आहे तर ते केले तर मी करेन प्रोड्यूस, तेवढंच.
वजनदार या नाटकानंतर काय करत आहात?
एक नितीन कांबळेंची वारी नावाची फिल्म करते. गजेंद्र अहिरेने एक फिल्म आत्ताच विचारली आहे. प्रमोद शिंदेंची एक फिल्म करते आणि अजय नाईक इश्कबाजी म्हणून कला केंद्रावर फिल्म आहे. त्यात एक अक्काचा वेगळा टिपिकल त्या बायकांची अक्का असते तो रोल आहे. म्हणजे माझ्यासाठी पुन्हा ते चॅलेंज आहे की तो बाज, त्या बायका कशा राहतात सगळं, तर ते माझ्यासाठी चॅलेंज आहे. खूप अप्रतिम रोल आहे. तर असं वेगवेगळे रोल्स आले आहेत, त्यामुळे म भूमिका आल्या आहेत, खूप बरं वाटतं आहे. एक हिंदी वेबसिरीज आली आहे, बघूया जरा काय होतं आहे. एक हिंदी शो आला आहे झीचा, तो चंदीगडला शूट आहे. बघूया ह्या तारखांचं माझं त्यांचं गणित सुटलं तर मी तो करेन. म्हणजे सोमवार ते गुरुवार शूटिंग करून मग नाटकांना परत सिनेमांना तारखा, तर असं सगळं सुरू आहे व्यवस्थित, एकदम छान.
शेवटचा प्रश्न, मला लालच होते.
हां.
शेवटचे दोन प्रश्न. तुम्ही म्हणजे आता म्हणाल की वेबसिरीज आणि करत आहात, हिंदी सिनेमा पण खुणावतोय का सोबत?
मला हिंदीला ना चांगलं, आता मला छावामध्ये विचारलं होतं एक छोटा रोल, त्याच्या आधी पण मला अजून रोहित शेट्टींकडनं पण एका रोलचं, पण रोलला काही नव्हतं. एखादं सीन करायचं आणि मग मला हिंदी मिळते म्हणून जायचं, तर मला हर्षदाताई अजिबात इच्छा नाही. म्हणजे मला असं वाटतं मग मी मराठीत माझं छान बस्तान बसलेलं आहे, मला हिंदीची क्रेज अजिबात नाही, पण हिंदीत मला छान कॅरेक्टर मिळाली तर मी नक्कीच काम करेन, नाहीतर नाही करणार, हे मी ठरवलेलं आहे. म्हणजे फक्त पैसा मिळतो म्हणून हिंदीत काम करायचं नाही, मला छान काम आणि चांगला पैसा दोन्ही ही गणितं जमली तरच काम करणार.
सरते शेवटी तुम्ही पन्नास वर्षाची कारकीर्द आहे, एखादी कडूगोड आठवण अजूनही मनात रुंजी घालते अशी काही?
नाही, मला आशालता माझ्या सेटवर गेल्या ती कडू आठवण म्हणेन, वाईट आठवण. म्हणजे माझ्या मी आईला वाचवू नाही शकले कोरोनाच्या काळात माझ्या सेटवर. आई माझी काळूबाई मालिकेच्या वेळी ते मला खपली निघते. माझा ॲक्सिडंट जेव्हा झाला दोन हजार सातला तेव्हाही मी खूप बिझी होते, पण खूप पाहिलं की घरी यायचे लोक, निर्माते पैसे घेऊन गेले की त्यांना वाटलं आता अलका कुबल कायमची व्हीलचेअरवर, तर ती खपली निघते मला. वाटतं अरे आपण एवढे टॉपला होतो, हे निर्माते ह्यांच्यासाठी मी एवढी मदत केली आहे, पण अलका आता उभी राहू शकणार नाही असं त्यांना वाटत होतं, म्हणून माझ्याकडनं माझ्या सायनिंग अमाऊंट परत घेऊन गेले. तर असे अनुभव आहेत, पण चांगलेही आहेत.
माझी इंडस्ट्री माझ्यासाठी धावली पण आहे, माझे प्रेक्षक धावलेत. मी या इंडस्ट्रीमुळे एवढ्या लोक महाराष्ट्राला जोडले, तेही लोक माझ्यासाठी तेवढेच धावलेत. हे वाईट आठवणी थोड्याशा असतील दहा टक्के, पण नव्वद टक्के खूप चांगले आहे.
मग या वाईट आठवणीमध्ये तुम्हाला काय प्रेरणा आणि कसं तुम्ही उभं राहिलात?
नाही, जमिनीवर राहणं सर्वात महत्त्वाचं आणि बॅलन्स राहणं, मेंटल बॅलन्स. एक तर मी स्वतः थोडी धार्मिक आहे, मी स्वामींची भक्त आहे, शंकराची भक्त आहे, लक्ष्मीची भक्त आहे, त्यामुळे मी जरा सगळं ते करत असते. त्यामुळे मला असं वाटतं माझं आध्यात्मिक थोडं आहे, ते मला ते will power strong होते आणि मी खूप पॉझिटिव्ह आहे. म्हणजे मी कधीच एक तर मला कोणाबद्दल मागणंही निगेटिव्ह बोलायला आवडत नाही. म्हणजे मला आवडलं नाही तुमचं तर मी तोंडावर बोलेन, मला तुमचं हर्षदा ते आवडलं नाही म्हणजे तुम्ही चांगलं नाही केलं, पण मी मागणं नाही सांगणार हे त्याने ना असं नाही करायला पाहिजे, हे माझी सवयच नाही. हे मागणं कोणाबद्दल गॉसिप करणं वगैरे माझ्या स्वभावात, म्हणूनच मी ही माणसं जोडली आहेत आणि सगळ्या मैत्रिणी माझ्यासाठी आत्ता धावून आल्या आहेत. <laughs>
अलका कुबलताई, तुमचा एक वेगळा कांगोरा आम्हाला क- वजनदारच्या निमित्ताने कळून आला. तर thank you so much आणि ऑल the best तुमच्या पुढच्या कारकिर्दीला.
Thank you very much हर्षदाताई. <laughs> Yes.